जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. बांधवांनो, मी दिनकर गरुड, जरांगे पाटलांचा एक कट्टर ब्रिगेडी समर्थक, छोटे छोटे व्हिडिओ घेऊन कुणबी शोध मोहिमे संदर्भात असलेले आणि हैदराबाद गॅजेट्सचे फॉर्म भरण्यासंदर्भातले व्हिडिओ आपल्यासमोर आलेला आहे. बांधवांनो, एक महत्त्वाचा विषय असा आहे की शासनाने जे हैदराबाद गॅजेटनुसार त्रिस्तरीय समिती जे ग शासन नेमणार आहे गावस्तरावर, आणि आता बाजूचे जे जिल्हे आहेत आपल्या परभणीच्या, फॉर एक्झाम्पल लातूर आहे, बीड आहे, <clears throat> त्याच्यानंतर नांदेड आहे, इथे हे काम चालू झालेलं आहे. पाटलांनी, जरांगे पाटलांनी आदेश दिलेला आहे की हैदराबाद गॅजेटनुसार आपल्याला जे काही फॉर्म्स लागतात ते फॉर्म्स आपल्याला सबमिट करायचे आहेत. सुरुवातीला बांधवांनो, कच्च्या स्वरूपातली पक महत्त्वाची पक्की माहिती म्हणजे पहिली आपली वंशावळ काढून घ्या, खापर पंजोबा, त्याच्यानंतर आजोबा, आडनाव ही पूर्ण माहिती काढून घ्या आणि गावखेड्यातल्या जुन्या जाणत्या माणसाला आपल्या नात्या गोत्यामध्ये नावे ही आत्याला वगैरे कोणाला विचारून घ्या. पहिली स्टेप ही फॉर्म भरताना. आणि दुसरी गोष्ट, खासरा जेव्हा आपल्याला काढायचा आहे तो खासरा काढताना येताना पहिलं काम करायचं, भूमी अभिलेखला जाऊन आपल्याला आपला हे काढून आणायचा सर्वे नंबर. सर्वे न नंबरशिवाय हे काम होत नाही. तेव्हा प्रत्येक तालुकास्तरीय मावळ्यांना विनंती, जे की कुणबी नोंद शोध मोहीम संदर्भात काम करतायत किंवा समाजसेवक आहेत, त्यांनी विनंती आहे की पहिलं आपल्याला एकच करायचं की त्रिस्तरीय समिती ही तिची कार्यशाळा झाली का नाही परभणीच्या हत्तक माहिती घ्यायची आहे. आणि आपल्या गाव पातळीवर हे जे काही शासनाचे हैदराबाद गॅजेटनुसार गॅजेट घेऊन जे काही लोक येणार आहेत, जिथं आम्हाला शा गावाखेड्यातल्या लोकांना आमचे फॉर्म्स भरायचे आहेत, सगळ्यांची सगळीकडे एक चवचव आहे, कधी येणार आहेत, कधी येणार आहेत, कधी काम होते. आम्ही तसं निवेदन दिलं आहे, कलेक्टर साहेबाला विनंती केली आणि उद्या आम्ही इथे झडपीला पण एक निवेदन देणार आहोत की गावखेड्यावर ही समिती, ही त्रिस्तरीय समिती जी प्रशिक्षण द्यायचं झालं आहे का आणि दिलं असेल तर कधी जाणार आहे. हे प्रेशर ग्रुप आणि हे प्रेशर तुम्ही निर्माण केल्याशिवाय बांधवांनो, मराठा जे काही स्व स्वयंसेवक आहेत, जे काही कुणबी नोंद संदर्भात काम करतात, समाजाचं तुमचं आमचं काहीतरी आपण देणे लागतो, या सर्वांनी मिळून हे काम आहे. शासन काय आपल्या हातामध्ये सर्व दे आणून देणार नाही, रडल्याशिवाय माये देत नाही बांधवांनो. तेव्हा आपल्याला विनंती आहे की आपण त्याचा पाठपुरावा करा, प्रत्येक तहसीलला जा, तहसीलदारांना माहिती विचारा, इथं आपल्या वा इथं आपण परभणीच्या ठिकाणी या प्रत्येक तहसीलच्या ठिकाणी ही माहिती घ्या. त्रिस्तरीय समिती कधी येणार आहे, कधी गठीत होणार आहे, कार्यशाळा झाली का, कारण परभणी जिल्ह्याच्या बाबतीत हे काम टोटल ढिम्म आहे. आम्ही पण निवेदन दिले, आणखी आम्ही गावखेड्यात फोन केलेत. उदाहरणार्थ माझ्या गावी पिंगळी येथे फोन केला आहे आणि सरपंचांच्या माहितीनुसार आणखी तसे काही प्रकारची माहिती नाही आहे. तर बांधवांनो, ही पाठपुरावा करा लवकरात लवकर, कारण आता झोपून चालणार नाही. सत्तर वर्षे आपण झोपलेलो, आता जरांगे पाटलांमुळं आपल्याला हे कुणबीकरणाचं जे काही प सर्वोच्च असं स प्रवेशद्वार उघडलं आहे, त्याचा फायदा घ्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.